भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माझ्या धम्म बांधवांनो, भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले मौलिक विचार. आजचं माझं 35वं भाष्य आहे. विषय आहे की बुद्धाने आपल्या तत्त्वज्ञानाची किंवा धम्माची उभारणी ईश्वर, आत्मा किंवा अशाच अनाकलनीय अतिमानवी बाबींवर केव्हाही केलेली नाही. त्याने मनुष्याच्या वास्तव जीवनाकडेच अंगुली निर्देश करून आपले सारे तत्त्वज्ञान विशद केलेले आहे. मनुष्य यातना, दुःख यांनी पिडलेला असतो, तर मनुष्य यातना, दुःख यांनी पिडलेला असतो, ही मानवी जीवनाची वास्तवता आहे. केवळ मार्क्सने ह्या गोष्टीचा उहापोह केला असे नव्हे, तर त्याच्या जन्मा अगोदर 2000 वर्षापूर्वी बुद्धाने या गोष्टी जाणल्या व त्यावर उपायसुद्धा सांगितले. हे एक विशेष आहे. गरिबीच्या संदर्भात बुद्धाच्या तत्त्वप्रणालीत व कार्ल मार्क्सच्या तत्त्वप्रणालीतील कमालीचे साम्य आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यासांती या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. आणि म्हणून बुद्धाने आपल्या तत्त्वज्ञानाची किंवा धम्माची उभारणी ईश्वर, आत्मा किंवा अशाच अनाकलनीय अतिमानवी बाबींवर केव्हाही केलेली नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं आहे. बांधवांनो, भगिनींनो, या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनमोल विचार ऐकतायत. जे जे विषय आपल्यापुढे मांडतो ते काळजीपूर्वक आपण ऐकतात, याबद्दल मी आपला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. जय भारत, जय संविधान, जय भीम. धन्यवाद.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.